कोकणी जेवणाची चव घ्यायची आहे, गावरान मसाले, दुर्मिळ वनस्पती आणि झाडपाल्यांची औषधे विकत घ्यायची आहेत, मग वाट कसली बघताय? खास नवी मुंबईकरांच्या आवडीचा कोकण महोत्सव आजपासून वाशी येथे नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी आरोग्य समिती सभापती राजू शिंदे आणि माजी नगरसेविका माधवी शिंदे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आला आहे. आज या महोत्सवाचे उद्घाटन आमदार मंदा म्हात्रे आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते मोठ्या धुमधडाक्यामध्ये संपन्न झाले. यावेळी प्रगती मित्र मंडळाचे अध्यक्ष सुरेंद्र शिंदे, समाजसेविका अंजली शिंदे आणि वाशी परिसरातील सर्व नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कैलासवासी विमल धनाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि प्रगती मित्र मंडळ यांच्या संयुक्तपणे गेल्या एकोणीस वर्षापासून वाशीमध्ये हा भव्य कोकण महोत्सव भरवण्यात येत आहे. पाच मार्च ते सोळा मार्चपर्यंत आयोजित या महोत्सवामध्ये कोकणी पारंपरिक पदार्थांबरोबरच घरगुती तयार केलेले मसाले, पापड, लोणचे इत्यादींचे स्टॉल उभारण्यात आले आहेत. त्याचबरोबर खास करून मधुमेह, रक्तदाब यासारख्या आजारावरील दुर्मिळ औषधी वनस्पतींचा स्टॉलही उभारण्यात आला असून नागरिकांची पहिल्याच दिवशी याला पसंती मिळत आहे. तसेच येथे येणाऱ्या लोकांचे मनोरंजन व्हावे याकरिता महाराष्ट्राची परंपरा, कला आणि संस्कृती जतन करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचे आणि लहानग्यांसाठी विशेष खेळणी ठेवण्यात आल्याने या महोत्सवाची ख्याती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पहिल्याच दिवशी या महोत्सवाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद बघायला मिळाला.
माजी नगरसेवक राजू शिंदे आणि माजी नगरसेविका माधवी शिंदे हे दाम्पत्य वाशी परिसरातील नागरिकांसाठी अहोरात्र समाजसेवा करत आहेत. गरजूंसाठी आरोग्य शिबिरे, शिक्षणासाठी मदत तसेच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. महापुरुषांच्या जयंती उत्सवापासून ते समाजकार्याच्या प्रत्येक घटकापर्यंत कार्य पोहोचवण्यासाठी त्यांचे उल्लेखनीय योगदान आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून राजू शिंदे आणि माधवी शिंदे यांच्या माध्यमातून यशस्वी कोकण महोत्सवाचे आयोजन केले जाते. या महोत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती आणि कला जतन केली जात आहे. त्यांच्या माध्यमातून यापुढेही अशीच जनसेवा होत राहावी अशा शुभेच्छा आमदार मंदा म्हात्रे यांनी City Networkशी बोलताना दिल्या.
महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि प्रगती महिला मंडळ जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले या मैदानामध्ये हे महोत्सव, कोकण महोत्सव घेतात. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की त्या निमित्ताने महिलांनी केलेल्या कामाला एक प्रोत्साहन मिळते. आता मी बघितले मसाल्याचा स्टॉल, औषधी स्टॉल, तुपाचा स्टॉल, अशा उद्योगाच्या माध्यमातून महिला घराबाहेर पडतात आणि इथे राहणाऱ्या लोकांनासुद्धा स्वस्त आणि सुंदर या अन्नधान्याचा तांदूळ बघितले गावठी, अतिशय म्हणजे माणूस आजारी असला तर त्या गावठी तांदळाची भरड करून पहिला आम्ही त्याला पेज म्हणायचो, कंजी म्हणतात हिंदीमध्ये. असे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारची औषधं आलेले आहेत. आणि राजू शिंदे, माधवी शिंदे, शन्नूजी आणि त्यांचा मित्र ग्रुप आहे, दरवर्षी इथं या सगळ्या महिलांच्या वतीने हा कार्यक्रम इथे आयोजित करतात आणि लोकांना एक आनंद देण्याचं काम करतात. आणि आनंद देत असताना सर्वांना बरोबर घेऊन जातात. त्याच्यावरती एक चित्र मी बघितलं, सर्वधर्म समभाव, म्हणजे या मेळाव्यात कोणी या आणि आपला आनंद उत्साह वाढवा आणि सगळ्यांना सहकार्य करा. मी राजू शिंदेचं आणि माधवीताईंचं आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचं, सगळ्या आलेल्या माता भगिनी एवढ्या आवडीने आल्या आहेत आणि जेवणाचा टाईम असून सुद्धा बसल्यात, या सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करते आणि धन्यवाद करते.
समाजसेवक, नगरसेवक राजूजी शिंदे, विक्रम शिंदे त्यांना म्हणतात, ते माझे मित्र आहेत. गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये माझ्याबरोबर काम करतात. आज त्यांनी सतरा वर्षाप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राची संस्कृती, कोकण संस्कृती या नवी मुंबईमध्ये या ठिकाणी उभी केलेली आहे आणि तिथे त्यांनी आज कोकण महोत्सव सुरू केलेला आहे. त्याला आम्ही उद्घाटन मी आणि मंदाताई म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला वाटतं की हळू हल्ली सगळ्या संस्कृत्या लोप पावत आहेत, त्यामुळे ह्या संस्कृत्या महाराष्ट्र कल्चर, मराठी कल्चर हे दिसावं यासाठी हा उपक्रम घेतलेला आहे आणि मला वाटतं सर्वांनी त्याला प्रतिसाद चांगला द्यावा अशी अपेक्षा आहे.
प्रगती मित्र मंडळ व महाराष्ट्र वृत्तदर्शनच्या माध्यमातून या ठिकाणी सलग एकोणीसावं वर्ष आहे ज्या ठिकाणी आपण कोकण महा कोकण महोत्सवाचं आयोजन करत आहोत. आज या ठिकाणी सन्माननीय लोकप्रिय आमदार मंदाताई म्हात्रे आणि त्याचबरोबर आमदार शशिकांतजी शिंदेसाहेब असतील, नवी मुंबई बँकेचे चेअरमॅन बजरंग सावंत साहेब होते, डॉक्टर मा गंगारामजी मोरे, माजी नगरसेवक माधवीताई शिंदे आणि त्यांच्या सर्व ज्या सहकारीणी होती आणि आमच्या विभागातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, महिला यांनी आज या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. आणि खासकर ज्या आपल्या या कार्यक्रमाचं आयोजन आणि या महोत्सवाचं आयोजन करण्याचा मुख्य उद्देश एकच आहे की गावाखेड्यातून, कोकण विभागातून जे लोणचे असतील, त्या ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचे पापड असतील, कडधान्य असेल, कोकम असेल, सरबत असेल, आमरस असेल, अशा अनेक प्रकारच्या ज्या घरगुती आणि महिला उद्योगातून उत्पन्न होऊन करणाऱ्या ज्या सामग्री आहेत, ज्या वस्तू आहेत, त्याच्या विकण्यासाठी महिलांच्या गृहोद्योगाच्या माध्यमातून सामान्यातील सामान्य लोकांना एक व्यासपीठ, व्यापारीच्या दृष्टिकोनातून व्यासपीठ मिळवण्याचं काम या ठिकाणी प्रगती मित्र मंडळाच्या माध्यमातून सलग करण्यात येतं. उद्देश एकच असतो की ह्या जो आपला परिसर, आपल्या विभागातील लोक पूर्ण देशातील विविध भागातून इथं आलेली लोकं आहेत आणि या ठिकाणी आपल्या खासकर हा जो कोकण प्रांत आहे, कोकण प्रांतचे आपली जे कल्चर आहे, राहणी राहणीमान असतील, खाण्यापिण्याचे जे कल्चर आहे ते या लोकांना अवगत असणं गरजेचं आहे. आणि एक घरगुती मसाल्यातून ज्या गोष्टी बनवल्या जातात त्याच्या प्र त्यामध्ये कुठल्याही प्रकारची मिळावट नाही, असे एक चांगलं निरोगी आणि चांगल्या आरोग्यासाठी असणाऱ्या वस्तू देण्याचं काम या ठिकाणी या मेळाव्यातून करण्यात येतं. आमची सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन या ठिकाणी चांगले पदार्थ योग्य दरामध्ये, कमी अल्प दरामध्ये घेता येतील आणि त्यांनी या ठिकाणी यावं. आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि नवी मुंबईतील तमाम जनतेने या मेळाव्याचा उपयोग करून घ्यावा अशी विनंती करतो. हे आज या ठिकाणी संध्याकाळी सहा ते साडेदहा अकरा वाजेपर्यंत चालू राहील. हे सेक्टर पंधरा सोळामधील मीनाताई ठाकरे मैदानामध्ये विमलताई धनाजी शिंदे मंच या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी हा कोकण महोत्सव पाच तारखेपासून सोळा मार्चपर्यंत या ठिकाणी चालू राहणार आहे आणि याचा उपयोग आपल्या सर्व नागरिकांनी घ्यावा अशी मी विनंती करतो. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी विविध प्रकारचे कॅम्प घेण्याचा घेण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे हळदी कुंकूचा कार्यक्रम हा सोळा मार्च रोजी करण्यात येणार आहे. अनेक महिला उपयोगी या ठिकाणी डान्सचे प्रोग्राम असतील, लोककलेचे कार्यक्रम असतील, ते करण्याचा उद्देश आहे, जेणेकरून आपली संस्कृतीचं जतन करण्याचं काम अशाच प्रकारच्या कोकण महोत्सवाच्या माध्यमातून करण्याचा उद्देश आमचा नेहमीच राहिलेला आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.